नमस्कार, बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण माढा तालुक्यातील टाकळी या गावात आहोत. या ठिकाणी लोहार समाजातील तरुण उपोषणाला बसलेले आहेत. या ठिकाणी त्यांचा आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या. नमस्कार सर, आज आपला उपोषणाचा पाचवा दिवस आहे, तर नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत ते थोडक्यात आम्हाला एक सांगा.
आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे. लोहार समाजाच्या 8 ते 9 मागण्या आहेत. त्या प्रामुख्याने आमची मागणी होती लोहार समाजाला आर्थिक विकास महामंडळाला निधी दिला पाहिजे. ते 50 कोटी रुपये त्यांनी टाकलेत, तेवढ्यामध्ये होत नाही, पण परंतु आपली सुरुवात झाली. पण आमच्या जी राहिलेल्या मागण्या आहेत त्या भीमाजी लोहार यांचे स्मारक बांधणे, प्रत्येकी 2 गुंठ जागा मिळणे आणि पुण्यामध्ये मुलांना शिक्षणासाठी मोफत वसतिगृह. कारण आमच्या लोहार समाजातील एक गरीब कुटुंबातली मुलं आहेत की आज केलं तर उद्या खायची अशी परिस्थिती सगळ्या मुलांची आहे. कारण शिक्षणाला पैसे लय लागतंय म्हणून आमची मुलं असे बाहेर रोजाने कामाला जायला लागले. कारण आज बाहेर शिकायचं म्हणलं तर मराठी शाळाचा प्रमाण कमी झालेलं आहे. खाजगी संस्थाची निर्मिती जास्त झालेली आहे. त्यामुळं बाहेर शिकायचं म्हणलं तर पैसा लागतो आहे. त्यासाठी स्कॉलरशिप असेल हे असेल, आम्ही शासनाकडे ही मागणी करतो आहे. आणि जे भीमाजी लोहार या नावाने पुरस्कार शासनानं चालू करावे. अनेक अशा आमच्या छोट्याशा छोट्या मागण्या आहेत. त्या अण्णासाहेब पाटील महामंडळाला जे निकष आहेत ते आमच्या महामंडळाला लागू करावं, एवढ्याच आमच्या मागण्या आहेत.
तरी आज आपला उपोषणाचा पाचवा दिवस आहे. आतापर्यंत कोणी शासकीय अधिकारी आपल्या भेटीसाठी आलेला आहे का?
कुणीच नाही. आता आमचे ते बंधू.
तसेच या ठिकाणी पुणे जिल्हा मातंग समाजाचे सचिव या ठिकाणी उपस्थित आहेत. ते देखील या संदर्भात आपल्याशी बोलणार आहेत, त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहोत थोडक्यात. नमस्कार सर, आपलं बोल महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपली काय प्रतिक्रिया थोडक्यात सांगा.
नमस्कार सर्वांना, जय लहुजी, जय विश्वकर्मा. जे दुपारी सागरभाऊ म्हणाले आणि आम्ही तो व्हिडिओ पाहिला, त्यानंतर आम्ही तात्काळ इकडं टाकळीकडं धाव घेतली. कारण जो प्रकार घडला तो खरंच एकंदर प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळं घडला असं मला वाटतं. कारण आज पाचवा दिवस आहे उपोषणाचा आणि पाचवा दिवस असून देखील कुठं प्रशासन या ठिकाणी दखल घेत नसेल तर ही कुठंतरी एक थोडी दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण आज माढा तालुक्यात सोलापूर या ठिकाणी जे आपले दादासाहेब कळसा आहेत, समाजाच्या हितासाठी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्यांच्या प्रमुख विविध अशा भरपूर मागण्या आहेत.
त्या मागण्यांवरती कुठंतरी या महायुती सरकारनं आणि शासनाने त्यांची दखल घेऊन त्या मागण्यांचा पाठपुरावा करावा आणि ज्या प्रमुख मागण्या आहेत त्यांच्या खरंच मान्य करावं. कारण की प्रत्येक समाज बांधव हा समाजाच्या हितासाठीच कुठंतरी आपल्या स्वतःच्या जीवाची आहुती देतात आणि जर असे 5-5 दिवस आणि 6-6 दिवस जर तुम्ही लावत असाल तर हे कुठंतरी प्रशासन झोपलेलं आहे असं वाटतं. कारण महायुती सरकार आल्यापासून कुठंतरी गोरगरीब, वंचित, बहुजन, दलित समाजातील लोकांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण होताना दिसतात. परंतु आता ज्या लोहार समाजाच्या मागण्यांसाठी जे आपले दादासाहेब बसले त्यांच्यासाठी देखील या महायुती सरकारने तात्काळ लवकर निर्णय घ्यावा. त्यांना त्यांची मुख्यमंत्री साहेब असतील किंवा मंत्रिमंडळाशी त्यांची बैठक घालून त्यांच्या प्रमुख मागण्यांसाठी त्यांच्याकडं लक्ष त्यांनी द्यावा. यासाठी आम्ही तात्काळ या ठिकाणी आलो, कारण आम्हाला उशीर झाला, परंतु असो दिलगिरी व्यक्त करतो. परंतु पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचा सचिव या नात्याने आणि लहुजी शासन ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने त्यांना मी या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आणि लवकरात लवकर त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करावा अशी मी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय विश्वकर्मा.